राज्य मंत्रिमंडळाचा जो नागपूरमध्ये विस्तार झालेला आहे त्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला डावलले गेले किंवा प्रत्येक मागच्या वेळीसुद्धा RPIवर अन्याय झाला होता, आता परत अन्याय झालेला आहे. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले एक दिग्गज नेते आहात, याबाबत काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, आता विस्तारामध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी मिळायला पाहिजे होती. या बाबतीमध्ये आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब आपली भूमिका जाहीरपणाने मांडतील आणि ती भूमिका साहेब जे मांडतील ती आमची भूमिका असेल.
विधानसभेमध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये विधान परिषदेमध्ये जे सदस्य होते ते विधानसभेत निवडून आलेत आणि 4 जागा विधान परिषदेच्या रिक्त झाल्यात. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासाठी अशा प्रकारचा काय प्रस्ताव विचाराधीन आहे का, किंवा असेल तर आपले कोण कोण माणसं असतील त्याच्यासाठी इच्छुक?
नाही, आता असं पक्षाच्या वरिष्ठ नेत्याशीच ती बोलणी झालेली असतील आणि त्या बोलणीमध्ये नेमकं काय ठरलेलं आहे याचा खुलासा अद्याप आमच्याकडे झालेला नाही. त्यामुळे विधान परिषदेला जागा मिळतील नाही मिळतील हा प्रश्न पक्षाच्या राज्य कमिटीचा आहे आणि ते या बाबतीत आपली भूमिका मांडतील.
फडणवीसांच्या पहिल्या मंत्रिमंडळात सुद्धा RPIला वाटा मिळाला नव्हता, त्याच्यानंतर तर सरकार नव्हतं, मात्र नंतर शिंदेंच्या मंत्रिमंडळात सुद्धा वाटा मिळाला नाही आणि आता पुन्हा RPI नाराज झाले. एवढी समर्थ साथ देऊन सुद्धा पक्षावर अशा प्रकारे महायुतीमध्ये का अन्याय केला जातोय किंवा का नाराज ठेवलं जातंय, काय सांगाल?
आता राजकारणामध्ये या घडामोडी होत असतात, म्हणजे सर्वच मंत्री होतील किंवा सगळेच आमदार होतील अशातला काही भाग नाही आहे. मंत्री किंवा विधान परिषदेचे प्रश्नापेक्षा समाजाचे प्रश्न इथं महत्त्वाचे आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याकडे आमचं अधिक लक्ष आहे.
महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा शेळके यांच्याबरोबर आज तुम्ही उभे होता, रिपब्लिकन पक्ष उभा होता आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये तुमचा मोठा सिंहाचा वाटा आहे. यातच आता मंत्रिमंडळाची शपथविधी पार पडलेली आहे, त्याच्यामध्ये आमदार सुनील शेळके यांचे मंत्रिपदासाठी वर्णी लागेल असे बॅनरही झळकले होते, बातम्या आल्या होत्या. कुठेतरी आता त्यांनाही डावललं गेले BJPकडून, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता तो त्या राष्ट्रवादी काँग्रेसचा तो प्रश्न आहे. म्हणजे सुनील शेळके यांना आमदार करणं इथपर्यंत आमचं जबाबदारी होती, त्यांना मंत्री करणं ही काय आम्ही जबाबदारी घेतलेली नव्हती.
महामंडळं जर RPIला दिली तर वाघमारे साहेबांची काय इच्छा असेल की सरकारने किती महामंडळं सोडली पाहिजेत RPIसाठी? काय सांगाल?
नाही, आता आठवले साहेबांची जी इच्छा तीच आमची इच्छा. आमची स्वतंत्र इच्छा असून काय उपयोग नाही. शेवटी पक्ष हा पक्ष नेतृत्वाच्या ह्याच्यावर चालतो आणि त्यांना कोणाला काय द्यायचं आहे, कोणत्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे हे साहेब निश्चितपणे ठरवतील आणि त्याच्यामध्ये प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी मिळेल जोपर्यंत आम्ही तिथं आहे.
शासनाने महामंडळं जर देऊ केली तर सूर्यकांत वाघमारे साहेब महामंडळ स्वीकारायला इच्छुक असतील का?
नाही, मिळेल ना मला साहेब निश्चितपणानं माझ्या कामाचा विचार करत, पण मला महामंडळापेक्षा माझ्या कार्यकर्त्यांना मी काय सत्तेची पदं देऊ शकतो याला मी महत्त्व देतो आणि म्हणून कार्यकर्त्यांना पदं पहिली मिळवून देणार आणि ती मिळाल्यानंतरच मी माझ्या पदाचा विचार करेल.
शेवटचा प्रश्न.
धन्यवाद.